श्री Swami Samarth. भक्तांनो, दसऱ्यानंतर देवी झोपतात असा उल्लेख आपल्याला परंपरेत सापडतो. हा काळ दसरा ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत म्हणजे साधारण चार दिवसांचा असतो. या काळात आपल्याला घरात, कुटुंबात आणि जीवनात काही विशेष गोष्टींचं पालन करावं लागतं. आज आपण पाहूया देवी झोपलेल्या या काळात नक्की काय करावं आणि काय टाळावं. आपण नेहमी ऐकतो, दसरा झाल्यानंतर देवी झोपी जाते आणि कोजागिरी पौर्णिमेला जागी होते. पण खरंच देवी झोपते का? या मागचं कारण नेमकं काय आहे? चला तर आपण आज या गूढ रहस्यावर प्रकाश टाकूयात. देवी झोपतात म्हणजे काय? आपल्या पुराणकथेनुसार नवरात्रभर देवी शक्ती स्वरूपात जागृत असते. दसऱ्यानंतर ती विश्रांती घेते आणि कोजागिरी पौर्णिमेला पुन्हा जागृत होते. याचा अर्थ असा की हा काळ शांतता, संयम आणि साधनेचा असतो. नवरात्रीत आपण देवीची अखंड पूजा, अर्चा, जागरण करतो. त्या नऊ दिवसात देवीची ऊर्जा प्रखर असते. ती जागृत स्वरूपात आपल्या घरी व आपल्या समाजात असते. हाच काळ शक्तीचा, भक्तीचा आणि साधनेचा मानला जातो. विजयादशमी म्हणजेच दसरा संपल्यावर देवीची मूर्ती विसर्जित केली जाते. मूर्ती विसर्जन म्हणजेच देवीच्या ऊर्जेला परत तिच्या सूक्ष्म रूपात विलीन करणं आणि इथेच देवीला विश्रांती दिली जाते. देवी झोपली म्हणजे ती नाहीशी झाली असा अर्थ नाही, तर तिचं प्रखर रूप शांत झालं असं मानायचं. नवरात्रभर सतत उपास, पूजा, जागरण यामुळे भक्तालाही मानसिक व शारीरिक विश्रांतीची गरज असते. म्हणूनच दसऱ्यानंतर देवी झोपली असं सांगून भक्तालाही अंतर्मुख होऊन साधना करण्याचा सल्ला दिला जातो. या काळात काय करावे? घर स्वच्छ ठेवा. या काळात घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ ठेवा. स्वच्छता म्हणजेच लक्ष्मीचा वास. सकाळ संध्याकाळ दिवा लावा. दिवा लावल्याने घरात सात्विक ऊर्जा टिकून राहते. शांत वातावरण ठेवा. देवी झोपेत असते, त्यामुळे या काळात घरात वादविवाद, मोठे कार्यक्रम टाळावेत. साधना आणि प्रार्थना करा. या काळात मंत्रजप, ध्यान आणि प्रार्थना खूप फलदायी ठरतात. ओमचा जप केल्याने मनशांती मिळते. हलकेच व सात्विक अन्न घ्या. जड, मसालेदार किंवा तामसी अन्न टाळा. साधं आणि सात्विक अन्न शरीर व मन हलकं ठेवतं.
या काळात काय टाळावे? मोठे उत्सव, कार्यक्रम टाळा. घरात वादविवाद, राग, गोंधळ टाळा. मांसाहार, मद्यपान, तामसी आहार टाळा. रात्री उशिरा जागरण टाळा. निंदा, वाईट बोलणं टाळा. मित्रांनो, हे पाच नियम पाळले तर देवी झोपेत असतानाही तुमच्या घरी तिचं आशीर्वादमय संरक्षण मिळतं. या काळाचे आध्यात्मिक फायदे. या काळात साधना केल्याने मनाला शांती मिळते, घरात सुख समृद्धी टिकते आणि कोजागिरी पौर्णिमेला देवीचे आशीर्वाद अधिक प्रभावी ठरतात. म्हणूनच या काळात संयम, साधना आणि भक्ती हीच खरी पूजा आहे. भक्तांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Swami Bhakti Dindori Pranit या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सांगा, तुम्ही या काळात कोणती साधना करता? कमेंट्समध्ये नक्की लिहा.